हे पहा मित्रांनो, याला तूर म्हणते, तूर. हे पहा आमची तूर आहे, कशी वाटती बघा तुम्हाला. हे पहा, हे पहा तूर, अशी आहे आमची तूर. हे बघा, बघा कशी वाटली, बघा कशी वाटती. हे बघा आमचं तूर इकडे. हे पहा, तूर आहे बघा, स्पेशल तूर आहे बरं का. यात आंतरपीक नाही, काहीच नाही, काहीच नाही. आता स्पेशल तुरीचं वावर आहे, याच्यात फक्त तूरच येते, बाकी काहीच येत नाही, कारण हे हलकं वावर आहे. त्याच्यामुळे याला पाणी जादा लागतं आणि इकडे पाण्याची सोय नाही आपल्याकडे, त्याच्यामुळे हे तूर पेरलेली आहे आपण. हे बघा, हे बघा कशी वाटली तूर आमची. आतापर्यंत हिला समजा आता ढोस 2 झाले खताचे. DAP खत टाकलं 12-32-16, पहिल्याने युरिया टाकला होता. हे बघा, हे हलकं वावर आहे, आपल्याकडे पाण्याची सोय नाही. बघा कसं वाटते तूर आमची, छान वाटते. एवढी तूर आहे आमची होली. अर्ध्या एकरच वावर आहे आपलं इडी आहे. कशी वाटली बघा आणि आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, बरी वाटते का नाही वाटत. अजून याला कमीत कमी आता हे पहा थोडे थोडे तुरी निघू राहिले, थोडे नॉर्मल. ही तुरी निघली का मग याला फवारणी करावं लागन. जेव्हा शेंगा धरीन तूर तवा, जेव्हा शेंगा धरीन ना तेव्हा त्याला फवारणी करावं लागती, गण मेहनत घ्यावं लागती. काय आहे, पण आता इलाज नाही त्या गोष्टीला, करावंच लागतं. काय हे चालूच ठेवावं लागतं काम. काम नाही चालू ठेवीत तर मग काय करते आता, घरात बसून तरी काय होणार, कोण देईन आपल्याला इथं खायला. चालू तर ठेवावंच लागणार आहे ना. त्याच्यात बी पाऊस जादा येऊ राहिला, पिवळी झाली ती मधी, परत उजूक मग त्याला आता खत टाकलं आज. आणि आता पाऊस उघडला कधी तर लगेच सुकायला लागन ती. इलाज नाही त्या गोष्टीला, आता चालूच राहतं. हे पाय अशी पिवळे झाडं झाले पहा, हे बघा पिवळे. आणि हे पहा ही क्वालिटी कशी आहे, हिरवीगार क्वालिटी आहे याच्यावाली.
आहे का? आणि ही पिवळी झाली, कायमुळे झाली? पाण्यामुळे. आता एखाद्या वेळेस हे झाड आहे ना वाळून जाईल, असं आहे. वाळून गेलं म्हणजे आपली तेवढीच घट होती. तूर आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी निघत नाही मग. असं आहे पहा मित्रांनो. आता हे पहा, हे किती छान तूर आहे, हे बघा एकदम भारी आहे. असे झाडं पाहिजे मग तुरीला आवरेज भेटत आपल्याला, नाहीतर आवरेज भेटत नाही. हे बघा आवरेज भेटत नाही. चांगले आहे तूर, पण मग काही काही ठिकाणी झाडं आपल्या जे पहिले झाडं दाखल तुम्हाला तसेच झाडं आहे पिवळे झाले काही काही ठिकाणी, काही ठिकाणी वाळले बी. हे बघा तुम्हाला वाळलेले झाडं बी दाखवतो मी पुढे. वाळले झाडं बी वाळले काही काही डायरेक्ट वाळतच राहते एवढं तेवढं म्हणा, पण मग यावेळेस जास्त पाऊस असल्यामुळे वाळले इकडे, बाकी नाही तर ह्या वावरात काहीच होत नाही तुरीला. एकदम जबरदस्त तुरी ती. हे बघा हे झाड वाळलं पहा आता, हे झाड आता टिकत नाही आता तुरीचं. हे झाड वाळलं. हे बघा हे तर लगेच वाळून गेलं बघा. हे पहा इकडे लगेच झाड वाळले. असे काही काही ठिकाणी झाडं वाळले. हे बघा हे इकडे वाळलं. म्हणजे असे डायरेक्ट काही काही झाडं लगेच डायरेक्ट वाळून जाऊ राहिले, असा विषय. आणि काही झाडं एकदम जबरदस्त आहे, काहीच टेन्शन नाही. आता हे पहा, हे आता हे पहा, हे किती भारी तूर आहे. अशी तूर पाहिजे सगळी, तेव्हा आवरेज बी भेटतं आणि मजा बी येते मग काम करायला बी शेतामध्ये. शेतामध्ये तसं आवरेज भेटलं तर पाहिजे, मजा येते, आवरेज भेटलं पाहिजे, बाकी काही नाही. हां बघा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. Bye bye.